दैनंदिन रेल्वे प्रवाशांना व उत्तर भारतात जाणाऱ्या रेल्वे प्रवाशांना सुद्धा लवकरच आनंदाची बातमी मिळणार. खासदार माननीय श्री राजेंद्र गावित साहेब यांनी रेल्वे अधिकाऱ्यांबरोबर घेतलेल्या बैठकीचे यश. पालघर लोकसभेचे खासदार माननीय श्री राजेंद्र गावित साहेब यांनी चर्चगेट येथील मुख्यालयात पश्चिम रेल्वेचे महाप्रबंधक श्री अशोक कुमार मिश्रा व डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर व इतर अधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला शिवसेनेचे महाराष्ट्राचे प्रवक्ते व डी आर you see सदस्य श्री केदार काळे हेही उपस्थित होते. खासदार श्री राजेंद्र गावित साहेब यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना पालघर जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांवर होणाऱ्या अन्यायाचा पाढा वाचला व कोणत्याही परिस्थितीत डहाणू ते वैतरणामधील रेल्वे स्टेशनावरून प्रवास करणाऱ्या दैनंदिन प्रवाशांसाठी एक्स्ट्रा लोकल गाडी गर्दीच्या वेळेस सुरू करावी असा आग्रह धरला. त्याला रेल्वे अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला व लवकरच गर्दीच्या वेळेस सकाळी गाडी सुरू करण्यात येईल, डिटेल्स चार पाच दिवसात घोषित करू असे सांगितले. खासदार श्री राजेंद्र गावित साहेब यांनी अनेक मागण्या रेल्वे प्रशासनासमोर ठेवल्या. त्यात उत्तर प्रदेशात जाण्यासाठी पालघर येथे रेल्वे गाडी थांबवावी याचा आग्रह धरला. त्यामुळे अयोध्येतील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिराला भाविकांना जाता येईल व उत्तर प्रदेशात राहणाऱ्या लोकांनाही त्याचा उपयोग होईल अशी शक्यता वाढली आहे. बैठकीत अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. त्यात डहाणू विरार लोकल नऊ तीन शून्य एक शून्य ऑब्लिक नऊ तीन शून्य एक दोन बोरिवलीपर्यंत नेण्यात यावी अशी मागणी झाली. रात्री दुसऱ्या पाळीतील बोईसर येथील कामगारांसाठी साडे अकराच्या सुमारास लोकलबाबत चर्चा झाली. केळव्याला लोकल सायडिंग काढू नये असा आग्रह खासदार श्री राजेंद्र गावित साहेब यांनी पकडला. D F C C I L ने बांधलेले ब्रिज खूप उंच आहेत, त्यासाठी लिफ्टची सोय करावी या मागणीला सकारात्मक D F C C I एलच्या अधिकाऱ्यांनी प्रतिसाद दिला. बंद झालेली फिरोजपूर एक्सप्रेस, सफाळे येथील लोकशक्तीचा स्टॉपेज, बोईसर येथील राजस्थानला जाणाऱ्या गाडीचा स्टॉपेज, फ्लाइंग राणीच्या डब्यातील वाढ, वलसाड व मेमोच्या एक्सप्रेसचा चार्ज अशा अनेक गोष्टींवरती सकारात्मक चर्चा झाली. डी एफ सी सीचे काम सहा महिन्यात संपेल, त्यानंतर सर्व माल वाहतूक त्या दोन ट्रॅकवरून सुरू होईल. त्यामुळे जुन्या रेल्वे ट्रॅकवरील लोड कमी होणार आहे. त्यामुळे नवीन लोकल लवकरच सुरू होण्याची शक्यता वाढली आहे. एम आर व्ही सीचे काम दोन हजार सव्वीस रोजी पूर्ण झाल्यावर डहाणू विरार लोकलच्या फेऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. पालघर रेल्वे स्टेशन लगत असलेल्या सार्वजनिक बांधकाम खात्याची जागा रेल्वेला मिळाल्यास सुसज्ज असे पालघर रेल्वे स्टेशन बांधण्यास मदत होईल, असा आशावाद रेल्वे अधिकाऱ्यांनी प्रकट केला. खासदार श्री राजेंद्र गावित साहेब यांनी या मागण्यांसाठी मी नक्कीच पाठपुरावा करीन असे वचन रेल्वे अधिकाऱ्यांना दिले. या बैठकीला पश्चिम रेल्वेचे महाप्रबंधक श्री अशोक कुमार मिश्रा साहेब, डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर श्री नीरज वर्मा साहेब, प्रमुख मुख्य वाणिज्य प्रबंधक, मुख्य परिचलन प्रबंधक, प्रमुख मुख्य engineer, C G M, D F C C I L, G M P, M R V C हे अधिकारी उपस्थित होते.